आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shirala येथील घरगुती गौरी गणपती विसर्जनासाठी बिरोबा डोह येथे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने निर्माल्य संकलनाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानचा महाराष्ट्रभर निर्माल्य संकलन उपक्रम राबवण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून बिरोबा डोह येथे निर्माल्य संकलन करण्यात आले. त्याचे वर्गीकरण नगरपंचायतचे स्वच्छता कर्मचारी करत होते. यावेळी प्रतिष्ठानचे आनंदराव धुमाळ, सुरेश मिरासदार, शंभूराजे भोसले, संतोष जाधव, रमेश पाटील यांच्यासह सदस्य व नगरपंचायतचे अधीक्षक प्रकाश शिंदे, आरोग्य विभाग प्रमुख लक्ष्मण मलमे, लिपिक आबाजी दिवाण, तात्यासो कांबळे, आरोग्य कर्मचारी संतोष कांबळे, गजानन सातपुते, गौतम कांबळे, नचिकेत जाधव उपस्थित होते. हे निर्माल्य एकत्रित करून त्याच्यापासून गांडूळ खत निर्मिती करण्यात येणार आहे. हे तयार होणारे गांडूळ खत प्रतिष्ठानने गोटखिंडी, इस्लामपूर, शिराळा, मांगले येथील वृक्षारोपण केलेल्या एक हजार पाचशे झाडांना खत घातले जाणार. शिराळा येथे प्रतिष्ठानचा आठ वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे.
या ठिकाणी मान्य श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान शिराळा यांचे मार्फत बिरोबा डोह येथे निर्माल्य एकत्रीकरण करण्याचा जो कार्यक्रम संस्थेमार्फत जो घेतला गेला तो खरंच उपक्रम स्तुत्य आहे. कारण या निर्माल्यापासून ते गांडूळ खत तयार करणार आहेत आणि जे गांडूळ खत तयार होईल त्यापासून त्यांनी जे वृक्षारोपण केलं आहे, उदाहरणार्थ गोटखिंडी गाव असेल, त्यानंतर त्यांचं दत्त टेकडी इस्लामपूर असेल, कामेरी असेल, मांगले असेल, या ठिकाणी जे त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे त्या वृक्षारोपणासाठी ते खत म्हणून याचे उपयोगात आणणार आहेत. तर हा जो कार्यक्रम आहे तो खरंच चांगल्या पद्धतीचा आणि राज्यभर प्रतिष्ठानने जो कार्यक्रम हा ठेवलेला आहे त्याबद्दल मी शिराळा नगरपंचायतीच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम त्यांचा वर्षानुवर्ष चालत राहावा. त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे की हा कार्यक्रम साधारणतः एक आठ ते नऊ वर्ष झालं सातत्याने चालू आहे, त्यामध्ये कधीही त्यांनी खंड पडून दिलेला नाही. तर ह्या हाच आदर्श इतरांनी घेऊन या प्रतिष्ठानप्रमाणे काम करावं अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा प्रतिष्ठानला मी प्रतिष्ठानमधील सर्व सेवकांना शुभेच्छा देतो की त्यांनी जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाबद्दल शिराळा नगरपंचायतीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत. आणि ज्यावेळेस आमची कुठं गरज लागेल नगरपंचायतीच्या माध्यमातून ते आम्ही त्यांना देण्यास तयार आहे, एवढं बोलतो आणि मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो.
ठिकाणी डॉक्टर माना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत निर्माल्य संकलन करण्याचा जो उपक्रम राबवलेला आहे त्याबाबत नगरपालिकेने आपल्यासाठी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यांनी दिलेली जागा वगैरे व त्यांनी दिलेली मदत हे आम्हाला आज फार मोठे उपयुक्त ठरलेले आहे आणि अशीच त्यांनी मदत करावी ते आम्ही त्यांना विनंती करतो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.